सर, जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादीच्या शिर्डीच्या येथील शिबिरामध्ये असं वक्तव्य केलं की प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय सर?
असे जितेंद्र आव्हाड अतिशय हुशार माणूस आहे, बुद्धिभ्रष्ट झालेला आहे. प्रभू रामचंद्राच्या बद्दल केवळ आपण प्रसिद्धीत यावं याच्यासाठी ते वक्तव्य केलेलं आहे. प्रभू रामचंद्र काय होते, प्रभू रामचंद्राच्या बद्दल त्यांना इतिहास माहीत आहे का मला माहिती नाही आहे, परंतु ते जर स्वतःला जबाबदार समजत असतील, ते एखाद्या पक्षाचा नेता समजत असतील, तर त्यांनी जाणी विचार करून या गोष्टी बोलल्या पाहिजे. केवळ आपण मीडियाच्या समोर आलं पाहिजे, लोकांच्या समोर गेलं पाहिजे, लोकांनी जोड्याने मारलं तर मारलं पण मी आलो पाहिजे, ही जर भूमिका असेल तर हे अतिशय चुकीचे आहे. असं झालं तर लोक रस्त्याने त्यांना फिरू देणार नाही. प्रभू रामचंद्राच्या बद्दल पूर्ण देश 22 जानेवारीला दीपावली साजरी करतोय. प्रभू रामचंद्राच्या बद्दल पूर्ण देशात आस्था आहे. प्रभू रामचंद्र कोण्या जातीचे, कोण्या धर्माचे, कोण्या पक्षाचे नव्हते, परंतु यांच्या मनात जी काही भावना निर्माण झाली ती द्वेष भावना आहे आणि अशा देशी माणसाच्या बद्दल मी जास्त बोलणं उचित होणार नाही.